हाय एव्हरीवन, मी आहे M H T C E T dropper दोन हजार सव्वीस या वर्षासाठी. तर मी आज तुम्हाला क्विक स्टडी अपडेट देते माझी. तर एवढी चॅप्टर्स सुरू आहे आमच्या क्लासमध्ये. सो मी त्याचे आज परत क्वेश्चन सॉल्व करणार आहे. म्हणजे रोजचं तर ते पुढचं ॲप्लिकेशन घेतच आहे, बट मी आता क्लासिकल थिंकिंग सॉल्व केले आहे. थोडे त्याचे क्वेश्चन्स सॉल्व करायचे राहिले होते, केले. आणि क्रिटिकल थिंकिंग हे टार्गेट बुकमधून मी सॉल्व करते. म्हणजे हां, मला फ स्टार्टिंगपासून ॲप्लिकेशन पक्के करायचे होते याचे, तर मी ते स्टार्ट करते. आणि फिजिक्सबद्दल मी जास्त बोलत नाही, सो मी आज त्याच्याबद्दल सांगते तुम्हाला मी काय करते. मॅग्नेटिक फोर्स हे टॉपिक सुरू आहे, तर मी त्याचे मला त्याचे आता नोट्स बनवायचे आहेत, शॉर्ट नोट्स, जे एका पेजवर, म्हणजे हे आपले स रफ बुकचे पेज असतात ना मोठे, मी त्यावर हा करंट इलेक्ट्रिसिटी चॅप्टर जसा बसवायचा प्रयत्न केला आहे तसंच मी मॅग्नेटिक फोर्ससाठी करणार आहे. मॅग्नेटिक चॅप्टर तो छोटाच आहे. मला माझ्या दुसऱ्या हिंदी चॅनलवर कमेंट आलेल्या की M H T C T Blossom या चॅनलवरती थोडं रिॲक्शन्सच्या बाबतीत मला विचारलेलं, मी तुम्हालाही शेअर करते. तुम्हाला डाऊट असेल तर मी सांगते तुम्हाला की रिॲक्शन्स म्हणजे ज्या केम केमिस्ट्रीमध्ये असतात त्या कुणाकुणाला अवघड जातात करायला. मी एक हॅक फॉलो करतो जो मीच डिस्कवर केलेला आहे माझ्या नजरेत, तर मीच तो वापरते I think, तो मी तुम्हालाही शेअर करते. माझी ट्रिक आहे ती, जी आपण एक नोटबुक करायची सेपरेट. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते. नोटबुक करायची सेपरेट, जे जशी मी करते तशी. आणि तुम्ही रिॲक्शन्स ऑफ केमिस्ट्री he separate तुम्ही नोटबुकच करा, कारण ऑर्गॅनिकमध्ये खूप साऱ्या रिॲक्शन्स आहेत. मग तुम्ही म्हणजे टॉपिकचं नेम टाकून तिथं सगळ्या रिॲक्शन्स लिहा, त्यांचे I am P points तिथं लिहा. जास्त ड डीपमध्ये नका लिहू, because आपल्याला ते शॉर्ट नोट्ससारखंच बनवायचं आहे, बट रिॲक्शन्ससाठी. सो रिॲक्शन्स लिहा आणि तुम्हाला म्हणजे एका चॅप्टरच्या पूर्ण रिॲक्शन्स त्याच दोन पेजवर बसतील, तीन पेजवर बसतील, एकाच ठिकाणी भेटतील. तुम्हाला ते प्रॅक्टिस करायला सोपं जाईल. आणि जे जे रिलेव्हंट टॉपिक, म्हणजे जे रिलेटिव्ह टॉपिक आहेत त्या त्या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसोबत, जे जे म्हणजे एच ओ सी और मेकॅनिझम त्यांचं, तर हे तुम्ही टॉपिक आधी करा परफेक्ट, मगच तुम्हाला रिॲक्शन्स इझी जातील. रिॲक्शन्स हे जे जे म्हणजे तुम्ही क्वेश्चन्स पाहतो आपण एक्झाममध्ये आलेली, प्रोडक्ट विचारतात, एक्स वाय फाइंड करा म्हणतात, अननोन ठेवतात ते. मग जास्त प्रॅक्टिस केल्याने ते आपल्याला लगेच ओळखू येईल की याची रिॲक्शन याच्यासोबत झाल्यावर हा फॅक्टर प्रोडक्ट होईल. सो आपल्याला लगेच ओळखू येईल, कारण हे जास्त प्रॅक्टिस केल्यावर ते आपल्याला ओळखू येईल. सो हेच तुम्ही फॉलो करा, तुम्हाला रिॲक्शन्स सॉल्व करणं इझी जाईल. तर हेच होतं आजचं स्टडी अपडेट आणि छोटीशी ट्रिक तुमच्या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि M H T C T Blossom हे पण चॅनल तुम्ही चेकआउट करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. धन्यवाद.